उत्तर मध्य मुंबईमधून Ujjwal Nikam यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर केल्यानंतर निकमांनी अधिकृतपणे आता भाजपमध्ये प्रवेश केला. विलेपार्लेच्या भाजप कार्यालयात निकम यांनी प्राथमिक सदस्यत्वाचा फॉर्म भरून भाजप प्रवेश केलाय आणि भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीत आता निकम हे भाजपवासी झालेत. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली, तेव्हा वर्षा गायकवाड यांच्या विरोधात आता Ujjwal Nikam निवडणुकीच्या या मैदानामध्ये उतरणार आहेत. भाजपनं विद्यमान खासदार पूनम महाजन यांचं तिकीट त्यामुळे कापले आणि त्यांच्याऐवजी Ujjwal Nikam आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
की ज्या संपूर्ण जनता, देश त्यांच्या मागे उभा आहे. मला सांगायला कुठेही संकोच नाही, परंतु मी जो मोदीजींचा अभ्यास केला तर रशिया आणि युक्रेन या दोघांशी आपण एकाच वेळेला मैत्री ठेवली. अमेरिकेला कुठेही वाईट वाटलं नाही आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध हे आम्ही काही दिवसाकरता थांबवून दाखवलं. आणि याला कारण असं आहे की प्रधानमंत्रींनी कधीही संकुचित दृष्टिकोन ठेवला नाही.